Maharashtra चोवीस तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra चोवीस तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra चोवीस तास न्यूज.
shrirampur नगरपालिका निवडणुकीत उत्साह, मतदान केंद्रांवर कडक पोलीस बंदोबस्त. श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरू झाली असून शहरातील विविध मतदान केंद्रांवर उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळत आहे. सकाळपासून अनेक मतदारांनी मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लावून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी उपस्थिती दाखवली. दरम्यान काही मतदान केंद्रांवर किरकोळ गोंधळाच्या घटना घडल्याने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने तातडीने मोठ्या प्रमाणात बंदोबस्त उभा केला. सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण शहरातील मतदान केंद्रांना अक्षरशः छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. अहिल्यानगरचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि डीवायएसपी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दल तैनात करण्यात आले आहे. दुपारच्या सुमारास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतः सर्व प्रमुख मतदान केंद्रांवर भेट देत पाहणी केली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले की मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पुरेशा प्रमाणात पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था केली आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवा किंवा चुकीच्या गोष्टींवर विश्वास न ठेवता भीतीमुक्त वातावरणात मतदान करावे. मतदान केंद्रांवरील सुरक्षेसाठी स्थानिक पोलिसांसोबत राज्य राखीव पोलीस दल, होमगार्ड तसेच तुकडीतील अधिकारीही तैनात करण्यात आले आहेत. काही केंद्रांवर सीसीटीव्ही देखील बसविण्यात आले असून सर्व घडामोडींवर सतत नियंत्रण ठेवण्यात येत आहे. प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत मतदारही सहकार्य करत असल्याचे दिसत आहे. अनेक वरिष्ठ नागरिक, महिला आणि युवा मतदारांनी शांततेत मतदान करून लोकशाही प्रक्रियेस हातभार लावला. श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे.